नमस्कार. काही पारंपरिक आहार किंवा पदार्थ सध्या आपल्या आधुनिक जीवनशैलीमध्ये विस्मरणात चाललेले आहेत. असाच एक प्रकार म्हणजे साळीच्या लाह्या. पूर्वी घरोघरी ज्वारीच्या किंवा साळीच्या लाह्या नक्की असायच्या. आजारी पडल्यानंतर किंवा लहान मुलांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी हा अतिशय पथ्यकर आहार आहे. सध्या फक्त दिवाळीच्या दिवशी अगदी छोटंसं पॅकेट घरी येतं प्रसादाचं आणि तेव्हाच आपल्याला या साळीच्या लाह्या माहिती होतात. सध्या रेडीमेड फूड मात्र खूप प्रमाणात उपलब्ध आहे. त्यांची खूप जाहिरात असते, खूप आकर्षक पॅकिंग असतं, त्यामुळे प्रत्येक घरात वर्षभर biscuit, bread, chocolate, noodles, cornflakes अशा अगणित गोष्टी सापडतात. पण साळीच्या लाह्या वर्षभर असणारं घरच दुर्लभ आहे. आजच्या व्हिडिओत या लाह्यांचे गुणधर्म आपण समजून घेणार आहोत आणि मला अगदी खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या घरात या लाह्या नक्की सापडतील आणि तुम्ही नक्की वापरणार सुद्धा. मी dr.smitabora, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचे सिद्धांत आपल्या आधुनिक जीवनशैलीत कसे वापरता येतील याविषयीची शास्त्रीय माहिती नेहमी पाहत असतो. आजच्या भागात आपण बघणार आहोत शाली म्हणजे नेमकं काय, आयुर्वेदामध्ये याचं वर्णन कसं केलेलं आहे, शालीच्या किंवा साळीच्या लाह्यांचे गुणधर्म काय आहेत, त्यांचे फायदे काय आहेत आणि त्याचा आहारात वापर नेमका कसा करायचा. सगळ्यात आधी शाली किंवा साळी म्हणजे नेमकं काय. शाली म्हणजे भाताचाच एक प्रकार आहे, पारंपरिक आहे, हे स्थानिक वाण आहे, देशी वाण आहे आपलं. हा धान्य प्रकार जास्त चिवट असतो, कमी प्रोसेस असते याच्यावर आणि त्याची पाण्याची गरज सुद्धा तुलनेनं कमी असते भाताच्या. याला आपण भाताचा मूळ अवतार म्हणू शकतो. भरपूर पोषण मूल्य असलेला, भरपूर गुणधर्म असलेला हा प्रकार आहे. या शाली तांदळापासून जेव्हा लाह्या बनवल्या जातात तेव्हा त्या पारंपरिक पद्धतीनं भट्टीमध्ये भाजून पातळ थरात फुगवल्या जातात. हे तांदळाच्या प्रोसेसिंगच्या तुलनेत खूप कमी प्रक्रिया केलेलं अन्न आहे आणि शरीराला खूप हितकर सुद्धा आहे. आता थोडंसं आयुर्वेदात डोकावूया. चरक संहितेच्या सूत्रस्थानात शाली म्हणजे साळीचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. याला धान्यांमध्ये श्रेष्ठ मानलेलं आहे. हे धान्य पचायला हलकं आहे, वृक्ष म्हणजे कोरडं आहे, मधुर रसयुक्त आहे आणि शीतवीर्य म्हणजे थंड गुणधर्माचं आहे. हे जे धान्य आहे त्याचा उपयोग शरीरातले पित्त आणि कफ हे दोन दोष कमी करण्यासाठी होतो. मधुर रसयुक्त असल्यामुळे शरीरातल्या सप्तधातूंना पोषण देणारे हे धान्य, विशेषतः रक्तधातू, शुक्रधातू, त्यामुळे बलवर्धक आहे. एकूण सगळ्या शरीराला हितकर आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणार आहे. एशांस तंडुलास्तानी धान्यानी सतुषाणी च भृष्टानी स्फुटितानी आहू लाजा इति मनीषिणः. म्हणजे शाली नावाचे तांदूळ जेव्हा सालासहित भट्टीमध्ये भाजले जातात तेव्हा या लाह्या तयार होतात, ज्याला आपण म्हणतो साळीच्या लाह्या. चला आता बघूया की या लाह्यांमुळे आपल्या आरोग्याला नेमके काय फायदे होतात.
लाजा मधुरा शीता लघवो दीपनाश्चते स्वल्पमूत्रमला वृक्षा बल्याः पित्त कफच्छिदः. या चवीला कशा आहेत तर मधुर आहेत, गोड आहेत, गुणांनी थंड आहेत आणि पचायला अतिशय लघु म्हणजे हलक्या आहेत. याचे गुणधर्म काय? पहिला आहे अग्निदीपन. पचायला हलक्या आणि मधुर असलेल्या लाह्यांमुळे अग्निदीपन होतं. जर तुम्ही हलका आहार घेतला तर आपल्या पचनशक्तीवरचा भार कमी होतो, अग्नी आणखी उत्तम काम करण्यासाठी सक्षम होतो. आपण एखादी शेकोटी पेटवतो ना, तेव्हा अग्नी चांगला प्रज्वलित व्हावा म्हणून सुरुवातीला त्यामध्ये अगदी छोट्या छोट्या काड्या काटक्या टाकल्या जातात, त्यामुळे अग्नी छान प्रज्वलित होतो. जर त्याऐवजी आपण एकदम मोठं लाकूड टाकलं तर अग्नी विझून जाईल. तसंच शरीरातल्या पचनशक्तीला प्रज्वलित ठेवण्यासाठी जेव्हा आवश्यक आहे तेव्हा हलका आहार घ्यायला हवा. तर अशा या लाह्या आहेत, त्यामुळे अग्निदीपन होतं. आधुनिकदृष्ट्या यात भरपूर नैसर्गिक फायबर्स आहेत, त्यामुळे अन्नपचन नीट होतं, बद्धकोष्ठता कमी होते आणि पचन संस्थेचं एकंदर आरोग्य चांगलं राहतं. दुसरं उपयोग याचा या आहेत मूत्रल, म्हणजे मूत्रप्रवृत्ती साफ करणारा किंवा वाढवणार आहेत. उन्हाळा किंवा कुठल्याही कारणानं जर मूत्रप्रवृत्ती होत नसेल व्यवस्थित, उष्णता आहे, आग होत असेल तर या लाह्यांचा छान उपयोग होतो. याचा तिसरा फायदा बलदायक. कुठल्याही कारणानं आलेला थकवा असू दे, ते दूर करून एनर्जी देणारे आहेत. विशेषतः ताप किंवा मोठ्या आजारामध्ये असलेला जो थकवा असतो किंवा उष्णतेमुळे आलेला थकवा असतो तो यामुळे अगदी कमी होतो. इन्स्टंट एनर्जी देणाऱ्या आहेत या लाह्या. याचा चौथा गुण आहे पित्त कफनाशक. लघु असल्यामुळे पित्त आणि कफ हे दोन दोष या लाह्यांमुळे कमी होतात. पित्तामधली उष्णता आणि द्रवगुण यामुळे कमी होतो. म्हणून जेव्हा आम्लपित्त होतं, सतत मळमळ होत असते तेव्हा याचा उपयोग छान होतो. जर तुम्हाला प्रवासात मळमळ होत असेल तर तुम्ही ह्या लाह्या बरोबर ठेवू शकता, ज्यामुळे पित्त नियंत्रणात राहील. तसंच वारंवार कफ होत असेल, सर्दी, खोकला किंवा घशात चिकटपणा, सायनस अशा तक्रारींमध्ये हा खूप छान आहार आहे. अर्थात त्याबरोबर इतर कफवर्धक आहार कमी करायला हवा आणि लाह्यांचं प्रमाण थोडं वाढवायला हवं. 5, या हृदय आहेत, म्हणजे हृदयासाठी उत्तम आहेत. इन्स्टंट एनर्जी देणाऱ्या, रक्तशुद्धी करणाऱ्या आहेत, त्यामुळे या लाह्यांनी हृदयाला फायदा होतो. आधुनिकदृष्ट्या हे सिद्ध झालंय की लाह्यांमध्ये जो बीटा ग्लुकॉन नावाचा घटक असतो तो कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि हृदयविकाराचं प्रमाण कमी करायला याची मदत होते. सहावा म्हणजे हे त्वचेसाठी फार फायदेशीर आहेत. शीतवीर्य आहेत, पित्तशामक आहेत, त्याला रक्तशुद्धी करणारं म्हटलंय, त्यामुळे उष्णतेमुळे होणारे पिंपल्स, फुरळ, बाकीचे त्वचा विकार यामध्ये सुद्धा फायदा होतो. आणि सहावं, मानसिक आरोग्यासाठी या मदत करतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आधुनिक विज्ञानानुसार लाह्यांमध्ये मॅग्नेशियम सारखे काही घटक आहेत जे तणाव कमी करायला आणि चांगली झोप यायला, मानसिक आरोग्यासाठी सुद्धा उपयोगी आहेत.
कोणत्या कोणत्या आजारांमध्ये याचा उपयोग होतो? तर छर्दी, अतिसार, दाह, अस्त्र, मेह, मेदस्तृषापहा. म्हणजे काय, तर छर्दी आणि अतिसार कमी करणाऱ्या, पित्त वाढल्यामुळे, अपचन झाल्यामुळे जेव्हा उलटी, जुलाब अशा तक्रारी होत असतात तेव्हा हा बेस्ट आहार आहे, पथ्यकर आहे. दुसरं दाहनाशक आहेत, वृक्ष आहेत, लघु आहेत आणि मधुर आहेत. त्यामुळे काय होतं, पित्त वाढलेली उष्णता कमी करणारा आहार आहे, त्यामुळे दाह किंवा आग कमी होते, जळजळ कमी होते. तिसरं मेह म्हणजे मधुमेहावर नियंत्रण आणणाऱ्या, याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, त्यामुळे रक्तातली साखरेची पातळी एकदम शूट होत नाही, जे मधुमेही रुग्णांसाठी खूप महत्वाचं आहे. पुढचं मेदनाशक म्हटलं याला, म्हणजे वजन कमी करण्यासाठी मदत करणार आहेत. यामध्ये भरपूर फायबर्स आहेत, त्यामुळे पोट भरल्यासारखं राहतं आणि जास्त खाणं आहे ते टाळलं जातं, क्रेविंग्स कमी होतात. मी वारंवार सल्ला देत असते की रात्रीचं जेवण सूर्यास्ताच्या आसपास करायलाच हवं. त्यामुळे काय काय फायदे होतात याविषयी मी खूपदा बोललेली आहे आणि त्यावर आपण वेगळा व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे की रात्रीचं भोजन टाळलं तर काय फायदे मिळतात. रोज लाखो प्रेक्षक आपले हे व्हिडिओ पाहत असतात आणि त्यानुसार जीवनशैलीमध्ये बदल करण्याची त्यांची इच्छा असते, प्रयत्न चालू असतात. मला भेटायला आल्यावर किंवा कमेंट्समध्ये खूप जण वारंवार एक प्रश्न विचारतात. शिवाय मी दर महिन्याला एक लाईव्ह सेशन घेत असते, त्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नांची थेट उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असतो. अशा प्रत्येक लाईव्ह सेशनमध्ये मला एक प्रश्न न चुकता विचारला जातो की संध्याकाळी लवकर जेवल्यानंतर आम्हाला रात्री पुन्हा भूक लागली तर काय करायचं? तुम्हालाही हा प्रश्न पडलाय का? तर त्याचं उत्तर असं की जेवणातले तुमचे पदार्थ व्यवस्थित असले, संतुलित असले, तुम्ही शांततेनं आनंदाने जेवण केलं तर तुम्ही 6-6:30 वाजता जेवण केलं तर तुम्हाला पुन्हा भूक लागणार नाही, हे पहिलं. आणि दुसरी गोष्ट, जर सवयीमुळे तुम्हाला भूक लागली तर काय खायचं? तर अशा लाह्या खायच्या, ज्याला आयुर्वेद म्हणतो भर्जित अन्न, म्हणजे भाजलेले जे प्रकार आहेत. यामुळे कफ वाढणार नाही, चरबी वाढणार नाही, पित्त वाढणार नाही, शिवाय पोट भरलेलं राहील, तुम्हाला पुन्हा पुन्हा भूक सुद्धा लागणार नाही. आणि इतर लाह्यांपेक्षा सगळ्यात बेस्ट आहेत साळीच्या लाह्या, कारण हा लाह्यांचा सर्वश्रेष्ठ प्रकार आहे, त्याला म्हणले लाजा. तर या लाह्यांचा चिवडा तुम्ही रात्री खाऊ शकता, भूक लागल्यावर खाऊ शकता, किंवा नुसत्या गरम करून किंचित सैंधव मीठ घालून परतलेल्या लाह्या खूप छान लागतात. पॉपकॉर्न किंवा कॉर्नफ्लेक्स आहेत, हे दोन्ही मक्यापासून बनवलेले प्रकार आहेत, ते पचायला जड आहेत, थोडं वात वाढवणार आहेत. त्याऐवजी मध्ये मध्ये स्नॅक म्हणून खाण्यासाठी आपला हा देशी प्रकार एकदम बेस्ट आहे. तर इतक्या साधारण दिसणाऱ्या या लाह्यांचे इतके उपयोग तुम्हाला माहिती होते का? कमेंट्समध्ये नक्की लिहा. आता प्रश्न येतो की या लाह्यांचा वापर आपण कसा करायचा?
पहिलं म्हणजे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी हे घेऊ शकता. लाह्या तुम्ही ताकात किंवा दुधात गरम पाण्यात भिजवून त्यात थोडंसं गूळ, सेंधव मीठ घालून खाऊ शकता. दूध असेल तर मात्र गूळ किंवा सेंधव मीठ टाकू नका. वारंवार गॅसेस होणं, पोट फुगणं, पोटदुखी अशा तक्रारी असतील तर पाण्यामध्ये थोडंसं जिरेपूड, थोडंसं हिंग तुम्ही घालू शकता. साळीच्या लाह्यांचं थालपीठ बनू शकतं, चिवडा बनू शकतो, लाडू बनवता येतो. लाडू करताना या लाह्यांचं पीठ तयार करा, त्यामध्ये आवडीनुसार तूप, गूळ, थोडा सुकामेवा तुम्ही ऍड करू शकता. ज्यांची प्रकृती वाताची आहे त्यांनी लाह्यांमध्ये थोडं गरम दूध आणि थोडं तूप घालावं. दूध हे नेहमी सुंठ घालून ते उकळलेलं असावं. तुम्ही जसं सध्या नाश्त्याला कॉर्नफ्लेक्स म्हणजे मक्याचे फ्लेक्स खाण्याची फॅशन आहे ना, त्यापेक्षा या लाह्या खाऊन पहा, जास्त पौष्टिक आहेत. लहान मुलं, वृद्ध व्यक्ती, आजारी व्यक्ती यांच्यासाठी बेस्ट आहार आहे. जर तूप आणि दुधाबरोबर घेतलं तर कोरडेपणा कमी होतो, वातदोष कमी होतो. मधुमेही व्यक्तींनी गूळ किंवा साखर टाळावी, त्याऐवजी ताकात जिरं किंवा लिंबूचं सरबत यामध्ये तुम्ही टाकू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर साळीच्या लाह्या म्हणजे आपला पारंपरिक खजिना आहे. आयुर्वेदानं शेकडो वर्षांपूर्वी ज्या गोष्टी आरोग्यासाठी उत्तम मानल्यात त्या आपल्या स्वयंपाकघरात, आपल्या आजूबाजूला आजही आहेत. फक्त आपल्याला त्या ओळखायच्या आहेत आणि पुन्हा वापरायच्या आहेत. तुमचा अनुभव काय आहे? साळीच्या लाह्यांचा काही वेगळा वापर, काही खास रेसिपी तुम्ही कधी केली आहे का? कमेंट्समध्ये जरूर सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की करा. आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे आणि त्याचा पहिला जो पैलू आहे, टप्पा आहे, तो आहे आपला आहार. असेच उपयोगी माहिती मिळवण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.